शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहणार, मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांचे प्रतिपादन. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ज्यांच्यावर विश्वास टाकला, जीवापाड प्रेम केले, अशा लोकांनी गद्दारी केली. कितीही आघात होत असले तरी शिवसैनिकांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील यांनी केले आहे. आपण शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहणार, असा विश्वास वाघेरे पाटील यांनी खोपोलीतील आढावा बैठकीत बोलताना दिला आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेनाच खरी शिवसेना असल्याचा निकाल विधानसभेचे सभापती राहुल नार्वेकर यांनी दिल्यानंतर राहुल नार्वेकर यांच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्वत्र निदर्शने करून संताप व्यक्त करण्यात आला. या सर्व घडामोडीनंतर निष्ठावंत शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना अधिक मजबूत करण्यासाठी सुरुवात केली आहे. खोपोलीतील कमलाबेन सभागृहात खालापूर तालुका आणि खोपोली शहरातील शिवसैनिक युवा सैनिकांची आढावा बैठक मावळ लोकसभा मतदारसंघाचे संघटक संजोग वाघेरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी दिली मावळ लोकसभा मतदारसंघाचा संघटक म्हणून आणि मी या मतदारसंघामध्ये मी फिरतोय. माझं पिंपरी, चिंचवड आणि मावळ हे तिन्ही मतदारसंघ झाले. आता मी खोपोली, कर्जत, त्याचप्रमाणे खोपोली, त्याचप्रमाणे उरण हे तिन्ही मतदारसंघ फिरणार आहे. आणि मी पाहिलं की अतिशय चांगल्या पद्धतीचं रिस्पॉन्स आज सर्वसामान्य जे शिवसैनिक आहेत, सर्वसामान्य जो कामगार वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे, व्यापारी वर्ग आहे, याच्यामध्ये इतकी असे म्हणजे की कधी इलेक्शन लागतंय आणि आम्ही कधी मतदानाला जातोय आणि उद्धव साहेबांचे हात कसे आम्ही बळकट करू, या दृष्टिकोनातून आता नागरिक तयार आहेत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ज्यांच्यावर विश्वास टाकला, जीवापाड प्रेम केले, अशा लोकांनी गद्दारी केली. कितीही आघात होत असले तरी शिवसैनिकांनी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन संजोग वाघेरे पाटील यांनी केले. आपण शेवटच्या श्वासापर्यंत उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहणार, असा विश्वास वाघेरे पाटील यांनी दिला आहे.
आता लोकच सांगतील, कारण मी ज्यावेळेस मतदारसंघामध्ये फिरतोय तर या मतदारसंघामध्ये फिरत असताना जे 10 वर्षामध्ये काही झालेलं नाही तर ते आता लोक सांगायला लागलेत होऊन की बाबा या मतदारसंघामध्ये अनेक समस्या आहेत की ज्या समस्यांचा डोंगर झालेला आहे आणि या समस्या घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या मतदारसंघातनं मिळतोय आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आमच्या लोकांचा हा भ्रमनिराश होणार नाही याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. की काही कामानिमित्तानं असेल किंवा काहींना जे काही निरोप पोचल्यानंतर त्यांना यायला उशीर झाला वगैरे अशा काही गोष्टी होतात आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे म्हणजे जे आले नाहीत आम्ही त्यांच्याशी संपर्क साधतोय आणि त्यांनाही आम्ही विश्वासात घेऊन जाणार आहे. हा एकट्याचं काम नाही आहे. सर्व जे जुने शिवसैनिक आहेत आणि नवीन शिवसैनिक आहेत, युवा असतील, महिला असतील, या सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचं काम आम्ही इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत.
या प्रसंगी उत्तर रायगड उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, पिंपरी चिंचवड शहर प्रमुख सचिन भोसले, उपशहर प्रमुख संतोष वाळके, विभाग प्रमुख तुषार नवले, महेश खराडे, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, खोपोली प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, उपजिल्हा संघटिका अनिता पाटील, संपर्क प्रमुख उमेश गावण, उत्तम भोईर, युवा सेना खालापूर तालुका अधिकारी महेश पाटील, सरपंच अविनाश आमले, दिलीप पुरी यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.